फोन येतोय कोणाचा तरी. हाय हॅ हाय हॅलो नमस्कार. कसे आहात तुम्ही? सगळे व्यवस्थित? मी आज घरीच आहे. तब्येतच बरी नाही. कामालाच नाही गेली मी आज. सगळे झोपले आहे. सकाळचे वाजले आहेत नऊ. मला कामाला जायचं असतं त्यावेळेस जागच येत नाही आणि आज कामाला जायचं नाहीये तर पाचलाच उठली, झोपच नाही येते. तशी मुली झोपलेल्या आहेत माझ्या. ही ही माझी मुलगी आहे. ही जी आहे ही बहिणीची मुलगी आहे. आज देवपूजा वगैरे काही नाही. आज देवांना सुट्टी आहे. देवांना, आम्हाला सुट्टी म्हणजे देवांना पण सुट्टी. <laughs> तुम्ही पण गप्पा मारा माझ्याशी, कमेंट करा, शेअर करा. काय काय बोलावं काही समजतच नाही. ही माझ्या मागे ड्रॉइंग दिसतीये ती माझ्या मुलीने काढली बरं का. तिला खूप आवड आहे ड्रॉइंगची. मी घरी असले की काही काम होत नाही, ना घरचे ना बाहेरचे. बाहेरची सुट्टीच आहे समजा आज. हात दुखतोय माझा हात. <laughs> कामाचा लोड वाढला की हात दुखतो. आठ दिवसापासून एक ताई नाही आहे कामावर, त्यांचं काम करावं लागतं ना मला. आणि बाकी पण दिवसभरचे कामं चालतातच. एक दीड घंटा असतो गॅप, त्याच्यामुळं मी व्हिडिओ पण नाही करू शकत. पण आता विचार करतीये की करणार मी व्हिडिओ. मन रमतं तेवढंच कामातही आणि असे व्हिडिओ वगैरे करण्यात. इतर ठिकाणी वेळ घालण्यापेक्षा कामात वेळ घातलेला छान, ओके नाही? काय म्हणता मग अजून? तुम्ही सगळे कसे आहात? मजेतच आहात ना? मजेतच राहा, देवाकडे हीच प्रार्थना.
चला उठा, सकाळ झाली. शाळा चालू नाही झाली. सोळा तारखेला शाळा चालू होणार. किती सुट्ट्या झाल्या दिवाळीच्या, लवकर शाळा चालू करायला पाहिजे. मग बोर नाही होत लेकरांना. ते वाट बघत असतात की सुट्ट्या पाहिजे शाळेला, सुट्ट्या पाहिजे शाळेला. पण जास्त सुट्ट्या झाल्यात ना की मुलं बोर होतात. <laughs> बोर मुलं बोर झाले ना की मग मम्मी करमत नाहीये, काय करू, असं करतात. <laughs> पटकन शाळा चालू व्हायला पाहिजे. आता सोळा तारखेपासून शाळा चालू होईल. तोपर्यंत काय झोपायचं मस्तपैकी. अभ्यास आहे, अभ्यास काय एक दीड तास बसायचं, अभ्यास करायचा. एक दीड तास खेळून यायचं, जेवण खावण करायचं. ती कामात हेल्प भरपूर करते बरं का माझी मुलगी. खूप म्हणजे समजदार आहे, लहानपणापासूनच समजदार आहे. काम काम करू लागते मला. हम्म. आता शाळेला सुट्ट्या लागल्या ना, तेव्हापासून तीच करते घरातलं. तिला सांगावं नाही लागत. ती माझं बघते मी कसं करते काय, मग ती करते. खिचडी करते, भाजी पोळी, बटाट्याची भाजी येते तिला छान, टमाट्याची भाजी येते मस्तपैकी. तिला मी फक्त सांगितलं की असं असं कर, म्हणजे कढाई ठेव, तेल टाक. तिच्यापाशी उभाही नाही राहावं लागत. मी अशीच बसलेली असते आणि ती करते. आणि इतकं व्यवस्थित करते की नवीन माणूस असं कोणी करूच शकत नाही. पोळ्या पण इतक्या छान करती, मऊ मस्त गोल. भाकर सुद्धा येते तिला. पहिल्यांदाच भाकरी केली आणि मस्त गोल भाकरी पातळ छान केली. तिला सांगावं नाही लागत. हेल्प म्हणून लोक म्हण म्हणजे असे सगळे म्हणतात की मुलगी ही लक्ष्मी असती. अ, त्या मुलीला काही सांगावं नाही लागत. आईची माया तर इतकी असते तिला, असती वडिलांची पण असती, पण आईची जास्त काळजी असते तिला. तिला कळतं ना की आई कामाला जाते, आई थकून येते. मी कामावून आली ना, दोन मिनटं अशी बसली ना, आई गं बाई गं करत येते, मम्मी पाणी देऊ तुला, अशी. <laughs> इतक्या समजदार असतात ना मुली, खरंच देव कसं घडवतो ना माणसांना, म्हणजे लेकीनला इतकी म्हणजे त्यांना कसं कळतं ना हेच मला समजत नाही. खूप प्रेमळ असतात मुली.
मुलंही असतात ज्यांना बहिणी नसतात ना, आणि ते मुलं ना, मग आईची किंमत असते बरं का काही काही मुलांना, की ते घरी आई नसल्यावर जेवण करील, भांडे पडलेले असले भांडे घासतील. आमचे लग्न झाले होते ना, तर आमचे माझा दोन दोन भाऊ आहे मला, आम्ही दोन बहिणी आहे. आमच्या दोघींचे लग्न झाले ना, तर आम्ही आमच्या आमच्या घरी होतो समजा. तर माझे भाऊ आणि ते काय करायचे, आई कामाला गेली ना तर भांडे वगैरे पडायचे, आईचा हात दुखायचा. आणि मग कसं आई म्हणायची, बाबा तेवढे भांडे घासतो का रे? तर <laughs> पोरं घासतात भांडे, घासायचे. लहान होते त्यावेळेस तरी घासायचे, आमच्यापेक्षा लहान आहे भाऊ. घासायचे, धुणं धुवायचे, भांडे घासायचे, घर झाडून घ्यायचे. आईच्याच आई वडील नसल्यामुळे आई कामाला जाते, घरगुती कामं करते ना. तर सकाळी जे जायचं सातला, तर एक दीडला वापस यायचं. मग एवढे एवढं मोठा रुटीन करून यायचं आणि पुन्हा घरी पण करायचं म्हणल्यावर का नाही होत ना. तर मग आई म्हणायची, बाबा भांडी घासतो का रे? तसे एक जा जायचा शाळेत, एक नाही जायचा शाळेत, कारण एकचं डोकंच नव्हतं चालत शाळेत जायला. <laughs> आणि मी तर मीच होते, मी पण काही शिकलेली नाही, तिसरीपर्यंत शिकलेली मी, माझी बहीण. माझ्या बहिणीला तरी वाचता लिहिता येतं, मला थोडंसं वाचता येतं, लिहिता नाही येत. हां, आणि माझा भाऊ तर माझ्या पाठचा जो येतो तो काही शिकलाच नाही, पण इतका हुशार आहे तो. शिकणारे वेडे असतात आणि न शिकणारे हुशार असतात ना, ती म्हण खरी आहे. तेवढं त्याला खूप नॉलेज आहे. आणि लहान आहे, लहान बारावी शिकलेला आहे, झाली त्याची बारावी. आणि आणि मग असं <laughs> आई कामं करून येते, आई म्हणते लेकरा भांडे घासतो का रे? हो घासायचे मस्तपैकी. एक दिवस एक करायचा, एक दिवस एक करायचा. आई फक्त स्वयंपाक करायची, छोटे मोठे कामं करायची घरातली. बाकी धुणं कधी मधी धुत होते बरं का पोरं, असं नाही. आ म्हणजे आईनं आईचे कपडे नाही धुऊ द्यायची आई, ते त्यांचे त्यांचे काम करून घ्यायचे. पण कसं ना, मुलगी तर मुलगीच असती, आई तर आईच. आणि कसं म्हणजे मुलांना कळायला लागलं की मग मुलं ऐकत नाही. आणि पहिल्यापासून मुलांना वळण लावलं ना, तर मुलं खूप छानपैकी समजून घेतात, हे करतात. काही काही मुलांना आपल्या परिस्थितीसुद्धा जाणीव असते आणि ते त्याच्यानुसारच शिकून शिकतात की कसं आपली परिस्थिती कशी, आपण वागायचं कसं, ही समज म्हणजे सगळ्यांना पाहिजे. आणि गरिबी गरिबी बघून जे वरती जातं ना, ते जास्त कष्ट करतं. ज्याला कळतं आपल्या घरात कशी परिस्थिती आहे, इतरच्या ठिकाणी कशी परिस्थिती आहे, त्या हिशोबाने त्या मुलांनी डोक्यात घ्यायला पाहिजे, तसं वागायला पाहिजे, हो की नाही?
गरिबी तर खूप काढलेली. गरिबीतून त्याच्यामुळे ना मी माझ्या मुलीला काही काम सांगत नाही. मी तर काहीच काम सांगत नाही. मी म्हणते मी शिकली नाही ना, तिने शिकावं फक्त. तिनेच पुढे जावं. तिने तिचा भरपूर अभ्यास करावा. काम नका का करा ना, घरातलं काम पडू द्या. काम मी करल, मला जसं जमेल तसं. बाहेरून करून आल्यावर लगेच काम तर नाही होत लोकांच्या करून आल्यावर. कारण थकून जातो ना माणूस. आता एकच एकच ताई नाही आहे एका कामावर. आम्ही दोघे आहे. मी दोन तास थांबते, त्या ताई तर दिवसभर थांबतात. पण त्या आठ दिवस झाले नाही आहे, तर त्यांचं दिवसभर काय काय काम असतं त्याच्यातले थोडे थोडे काम करून यावं लागते मला. दोन तासाचे साडेतीन तास होतात मला. दीड तास त्यांच्यावरचं काम करावं लागतं. तसं त्या मॅडमही खूप समजदार आहे बरं का. असं नाही की त्या नाही आहे मग तू तिच्यावरचं हे काम करून दे, तसं नाही. त्या मॅडम काय करतात, काम करून घेतात, पण मग त्याचे पैसे देतात, वेगळे देतात. आणि काटत पण नाही बरं का, त्या कापत पण नाही पैसे पगारीतले, देतात. पण मग ना नको वाटतं वरचे शिल्लक कामं करायला, तर खरंच नको वाटतं. कारण आता आठ दिवसापासून कंटिन्यू त्यांचं काम करायचं म्हटलं ना, आणि ते कामं करून पण दुसरीकडे जाऊन कामं करायचे म्हणले ना, एक आणि जिथे काम करायचं त्याच घरात पूर्ण एनर्जी संपून गेल्यावर दुसरी कामं करायचे कशी करायची ना. मी तर काल एक काम सोडून घरी आले बाबा. कंटाळाच इतका आला होता ना, हात पण इतका दुखत होता. आलीच नाही मग, गेल गेलीच नाही मी कालच्या कामाला. आणि आज तो इतका दुखतोय की आज पूर्ण सुट्टी मारून टाकली मी, सगळीकडे सुट्टी दिली. त्या ताई म्हटल्या होत्या, त्या ताईला येऊस तर प्लीज सुट्टी नको मारू. पण मग आता हात दुखत असल्यावर मी तरी काय करणार ना. त्या मॅडमही खूप समजदार आहे, एवढं नाही काही हे करत त्या. कारण तब्येत आहे तर सगळं आहे त्याही म्हणतात. आणि त्या स्वतःहून म्हणतात की तू इकडे लक्ष देत जा, तिला फिरायला घेऊन जात जा, रविवारी सुट्टी म्हणतात बरं का त्या. खूप चांगल्या आहे. मला वर्षच झालंय तिथे लागून. असं कोणी होऊन म्हणणार मी बघितलेलं नाही आतापर्यंत की सोनी तू रविवारी सुट्टी घेत जा, मुलीला फिरायला नेत जा, मस्त एन्जॉय करत जा. खूप छान मॅडम आहेत त्या. त्या मॅडमचं कॉलेज आहे महिला कॉलेज म्हणून, तिथे आता मोफत शिक्षण झालं आहे मुलींना. आणि त्या कॉलेजची ट्रिक अशी आहे की मुली कॉलेज करता करता जॉब सुद्धा जॉबला सुद्धा लागू शकतात, असं आहे तिथे. मला एवढी काही माहिती नाही आहे, पण मग तेवढं माहिती आहे मला की मुली कॉलेजला मुली तिथे कॉलेज करता करता, शिक्षण करता करता जॉबसुद्धा करू शकता. तर मी आता माझी मुलगी सध्या आठवीला आहे ना, तर मी मग दोन वर्ष झाले, दहावी झाली ना तिची, की मी तिला त्याच कॉलेजला टाकणार आहे. म्हणजे तिचं काय शिक्षणही चालू होईल, तिला कशात दुसरी आवडही असेल तर ते सुद्धा ती करू शकते. ऑप्शन छान आहेत ना. तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. मी आता पहिल्यांदाच लाईव्ह आली आहे, मला एवढं काही जमत नाही आहे बोलायला आणि कसं बोलावं काय बोलावं तेही नाही समजत. पण आम्ही प्रयत्न करतोय थोडे थोडे मायलेकी की व्हिडिओ कसे तयार करायचे काय. मुलगी म्हणजे ना, मी मुलगी आणि ती आई अशी आहे, ती खूप समजून घेते, खूप सपोर्ट करते मला. अशी मुलगी सगळ्यांना देव. तुम्ही गप्पा मारा माझ्याशी. काय म्हणता काही नाही. दिवाळीच्या सुट्ट्या कशा घालवल्या? काय दिवाळीच्या सुट्ट्या दोन तीनच असतात आणि नंतर काय जास्त कोणाचं फिरणं होत नाही. कुठे कामाला जाता म्हणजे कामाला तर पट पहिले जावं लागतं. <laughs> असं नाही की कामं सोडून इकडे फिरा तिकडे फिरा. मी गेली होती बरं का, तीन दिवस मस्त मैत्री मित्र मैत्री मित्राने मित मित्रमैत्रिणीसह छान गेलो होतो फिरायला. त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि ब्रह्मगिरी म्हणून आहे. तुम्ही गेलेच असतील, तुम्हाला माहीतच असतील ब्रह्मगिरी. पायऱ्या चढताना एवढा दम लागत होता ना, मी तर बसत बसतच गेले बाबा, पहिल्यांदा गेली. मला जास्त पायी चालायची सवय नाही आहे. तशी मी कामाला जाते, पण माझ्याकडे गाडी आहे. <laughs> गाडी गाडी सोडतच नाही. जशी गाडी घेतली ना तशी पायी चालायचं विसरूनच गेली मी. कधी आता तीन चार वर्ष झाली गाडी घेऊन मला, पण मी पायी जातच नाही. प- पायी न जाता जाता अशी जाड झाली मी, इतकी जाड झाली आहे. मी रोज म्हणते हा, मी सकाळी लवकर उठल, लवकर काम आवरल आणि सकाळी सकाळी तर मी पायीच जात जाईल. पण नाही बाबा, सकाळी सकाळचा विचार बदलून जातो. नाही आजच्या दिवस ते गाडीवर, उद्या जाईल पायी. पण हे आपण जे आजचं उद्यावर ढकलतो ना, ते नेहमी उद्या उद्या उद्याच राहतो. पण मग आता नाही. तुम्ही जर मला सपोर्ट वगैरे केला ना चांगला, तर मी खरंच ना आजची गोष्ट आजच करल असंच. <laughs> मुलींची झोप डिस्टर्ब होईल. मुली झोपलेल्या आहे, एक पलंगवरती झोपलेली आहे, एक खाली झोपलेली आहे, अंगावर घेऊन झोपलेली आहे. थंडी चालू झालेली आहे ना.
थंडी चालू झालेली आहे. मी आज घरीच होते, तर असा विचार आला की बाबा मला लाईव्ह पण माहीत नव्हती, लाईव्हवर कसं जायचं काय. तर मी एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवाले बाबाजींचा. तर मला एवढं म्हणजे समजलं नाही बरं का, पण मग पहिल्याच त्याच्यात मी प्रोसेस करून बघितली तर जमलं बरं का. <laughs> जमलं आणि मग मी ट्राय करून बघितलं तर वाटतंय हे झालंय म्हणून, कारण मला खाली तीन चार जण दिसतंय आलेलेत. <laughs> पण मला ना वाचता येत नाही, त्यामुळं सॉरी बरं का, मी नावं नाही घेऊ शकत कोणाचेच आणि तुमच्या परवानगीशिवाय तर मी नावही नाही घेणार, कारण कोणाच्या मनाला हाट करायला चांगलं नाही वाटत. माझं कुठे चुकतं काय चुकतं ते तुम्ही नक्की सांगा बरं का. मी पहिल्यांदा लाईव्ह घेते. मी शॉर्ट व्हिडिओ भरपूर टाकलेले आणि दोन तीन मोठे ब्लॉग टाकलेले, तुम्ही नक्की बघा आणि तुमचा विचार नक्की शेअर करा माझ्याशी. खूप आता ह्या गोष्टी नाही सांगत मी एकाच याच्यामध्ये, दम्मादम्मानी करेल तुमच्याशी मी शेअर. माझ्या म्हणजे र रोजची जर्नी कशी आहे काय. माझी रोजची जर्नी तर अशीच आहे, सकाळी उठायचं, कामाला जायचं, कामावून दुपारी घरी यायचं, एक दोन तास मुलीशी वेळ घालवायचा. म्हणजे सकाळची सुरुवात अशी आहे, सकाळी उठायचं, मुलीची शाळे शाळेची तयारी करायची, तिला शाळेत सोडायचं, शाळेतून सोडलं की मी पुढे कामाला जाते. ती येताना येते एकटी घरी, फक्त मी तिला सकाळी सोडते शाळेत. शाळा जवळच येते, तरी दहा पाच मिनिटाचा रस्ता आहे. मुलींसोबत येते येताना, मी सोडते सकाळी. तर मग मी सकाळी जाते सव्वा सातला कामाला, तर दोन अडीच वाजेपर्यंत वापस. तिथून आले की सकाळी स्वयंपाक तर केलेलाच असतो, तो खायचं, थोडा आराम करायचा. आराम झाला की मनात असलं, मूड असला तर घरातली कामं करायची, नाहीतर ती पण होत नाही बरं का, खरं सांगते मी, ती पण होत नाही. मुलीला अभ्यास असल्यामुळे त्यावेळे त्यावेळेस मी तिला काहीच सांगत नाही, मी तिला सांगतच नाही. तिचा मूड असला तर ती काम करून घेते, मग अभ्यास करते. मी फक्त पहिले खायची तयारी करून ठेवत असते, कारण भूक लागती लेकराला. माझं नाही, मला कोणी पण कामावर चहा पाणी चालूच असतं, कोणी नाश्ताही कर म्हणतं, पण मला ते नाही पटत, मी करतच नाही. मी शक्यतो चहा घेतच नाही, कारण मला चहा बिलकुल आवडत नाही. मी फक्त चहा घेते सकाळी.
सकाळी चहा याच्यासाठी घ्यावं लागते की झोप घालवायची असते. सकाळी सकाळी पहिले चहा, आंघोळ झाल्याशिवाय पुढचे काम तर काही सुधरतच नाही. म्हणून पहिले ते काम करावंच लागतं. मी सकाळी उठून सगळे काम करू शकते बरं का मी माझ्या घरातले. पण कसं ना, झोपच सुधरत नाही. झोप कमी करायचा काही उपाय असेल ना तुमच्याकडे, नक्की सांगा. कधी कधी तर असं होतं, अलाराम वाजून वाजून तोही नंतर झोपून जातो, तरी मी उठत नाही. मला झोपच खूप आहे. झोपेचं काय करू? आज चांगलं इच्छा होती म्हणजे मस्त मन भरून झोपल मी, पण पाच वाजताच जाग आली. झोपच नाही होत. जेव्हा कामाला जायचं असलं तेव्हा इतकी झोप, अशा डोळा सुद्धा उघडत नाही. आणि आज डोळे उघडून बघती सकाळ झाली का नाही. <laughs> असं असतं. आरामाच्या म्हणजे म्हणतात ना, तुम्ही पण गप्पा मारा माझ्याशी. मराठीत मारा फक्त, इंग्लिश मारू नका. आपण मराठी आहोत. मजाक करतीये. ही पेंटिंग बघून खूप छान वाटतं बरं का. आहे साधीच, मग मन प्रसन्न होऊन जातं. माझी मुलगी खूप हुशार आहे. अभ्यासातच हुशार निघावी फक्त, एवढीच इच्छा आहे माझी. शिकले ना तर तिने छान शिकावं. आता काय, आता मस्त झोपा चालू आहेत. आज बघू, आज बहिणीच्या मुली आहेत ना, दोन दिवस झाले आले आहेत. रात्री गेलो होतो जवळच्या चौकात. अं, काय खाल्ले? मोमोज खाल्ले, पाणीपुरी खाल्ली. आज जावं म्हटलं पुन्हा. आमच्या इकडे एक जवळ साई टेकडी म्हणून आहे, तिथे फिरायसारखं छान आहे बरं का मुलींना. पण आता ऊन वगैरे प पडतंय म्हटल्यावर जा जावा तेच प्रश्न पडतो. असं अं, आभाळ वगैरे असलं ना तर मज्जा येते फिरायला. डोंगर आहे, अं, साईबाबाचं मंदिर आहे. कोणाकोणाला तर माहितीच असणार आहे. कोणाकोणाला माहीत असणार आहे साई टेकडी. आधी एवढी गर्दी नसायची बरं का तिथे, आता मस्तपैकी गर्दी असते तिथे. साईबाबाचं मंदिर आहे. कोणी कोणी भंडाराही करतं तिथे. डोंगर चढायला तर खूप मजा येते, पण मला आता सध्या पायी चालायच जीवावर येते. काय करू मी?
आयुष्य कसं असतं ना कोणाकोणाचं. लाईफ. संध्याकाळी पण जावं लागतं मला चारला कामाला. लई बोर होते गड्या मी. कामाला नाही गेलं ना तर असं वाटतं, दोन तीन दिवस काही नाही वाटत हा, मस्त वाटतं. पण मग नंतर असं वाटतं काय करू काय करू. कामाला गेलेलं बरं राहतं. रिकामं बसल्यावर भेजामध्ये काही नो बाय नो विचार चालतात. त्यापेक्षा अशी दररोजची रुटीन चालू असली ना, कंटिन्यू रुटीन चालू ठेवायची, मग काही नाही वाटत. पण सुट्टी घेऊन एकदा घरी जर आराम केला तर दुसऱ्या दिवशी पण कामाला जाऊ नाही वाटत. पण काय करता, मजबुरी, जावंच लागतं कामाला. काम नाही केलं तर होणार कसं? हे जे घर आहे त्या घर घर भेटणार नाही ना राहायला. भाड्याचं घर आहे, वाडा आहे मस्तपैकी छान बाहेर. मुलगी असते माझी दिवसभर घरी एकटी. वाडा आहे. ही रूम मला आवडत नाही, पण मग कसं आहे ना, मुलीसाठी आणि घरमालक पण लांबचे पाहुणेच आहेत, त्याच्यामुळे काही वाटत नाही. ते लक्ष देतात बिचारे मुलीकडं, गेटच्या बाहेर जाऊन देत नाही, लक्ष ठेवतात कुठे चालली काय चालली, आहे की नाही. आहे लक्ष द्यायला, म्हणून म्हटलं जाऊ द्या, रूमचं काय आहे, आपल्याला फक्त राहायचंच आहे. काही दिवसांनी बघता येतं पुढे चालून. मला ही रूम म्हणजे आवडतच नाही. शेल्टरची रूम आहे त्याच्यामुळे नाही आवडत. आणि छान आहे वाडा वगैरे छान आहे. सगळे फॅमिली, मोठी फॅमिली त्यांची, दोन तीन लेकरं, लेक, सून, आजोबा छान आहेत. सगळे सांभाळून घेणारे असलेत ना तर जरा बरं वाटतं. चला बस झाली मग एवढी लाईव्ह. छान वाटलं तुम्ही आलात लगेच लाईव्हवर. चला, श्री शिवाय नमस्तुभ्यम, भेटूया नंतर.